सुरुवातीलाच बातमी आहे बुलढाणातून. बुलढाणा केस गळतीवर अजूनही उपाय नाही. केस गळतीच्या रुग्णांमध्ये झपाट्यानं वाढ होतीये. आसपासच्या इतर गावांमध्येही केस गळती वाढली असल्याची माहिती समोर येते. केस गळती रोखण्यात आरोग्य यंत्रणा अपयशी ठरली आहे, तर प्रशासनाकडून केस गळती प्रकरणावर चुप्पी साधली जाते. बुलढाणा जिल्ह्यात केस गळतीच्या रुग्णांमध्ये झपाट्याने वाढ होत असल्याचं चित्र पाहायला मिळतंय. पूर्णाकाठच्या गावापासून सुरुवात झालेल्या या केस गळतीनं आता इतर गावातही शिरकाव केलाय. शेगाव, मोताळा आणि नांदुरा तालुक्यातील काही गावांमध्ये पुन्हा एकदा केस गळतीचे रुग्ण वाढत असल्याचं पाहायला मिळतंय. शेगाव तालुक्यातील कनारखेड, गायगाव आणि वरखेड या गावात नवीन रुग्ण आढळून आलेत. या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी प्रफुल्ल खंदारे. प्रफुल्ल, या संदर्भातला अधिकचा तपशील.
सध्या प्रकरण अत्यंत गंभीर आहे. गेल्या महिनाभरापासून या ठिकाणी केस गळती रुग्ण आढळत होते.
जी
त्यानंतर स्थानिक आरोग्य यंत्रणेसह राष्ट्रीय पातळीवर ICMR सारख्या संस्था देखील या गावांना भेटी देऊन गेल्या. वेगवेगळे नमुने घेतले, रक्ताचे घेतले, केसांचे घेतले, एवढंच काय त्वचा आणि राशन दुकानातील धान्याचे देखील नमुने घेण्यात आले. मात्र नेमकं अधिकृतरित्या अद्यापपर्यंत या केस गळतीचं कारण जे आहे ते जाहीर करण्यात आलेलं नाही आहे. आणि असं संपूर्ण प्रकरण असताना आता नवीन रुग्ण जे आहे शेगाव तालुक्यातील कनारखेड, वरखेड असेल, गायगाव असेल या गावामध्ये सापडायला सुरुवात झाली आहे. त्यामुळे हा संपूर्ण केस गळतीचा प्रादुर्भाव तो इतरही गावामध्ये पसरत असल्याचं पाहायला मिळतंय.
जी
राष्ट्रीय पातळीवरच्या संस्थांना याचा शोध घेता आला नसला तरी दुसऱ्या बाजूला हा आजार जो आहे आटोक्यात देखील आणता आलेला नाहीये. त्यामुळे निश्चितच संपूर्ण
प्रफुल्ल, खरं तर राज्य सरकारनंही याची दखल घेतलेली आहे, तरीही अद्यापही या केस गळतीचं निदान अजून झालेलं नाहीये. आणि दुसरं म्हणजे इथल्या स्थानिकांचं म्हणणं काय?
प्रज्ञा, खरं तर ज्या पद्धतीनं मोठमोठ्या संस्था ज्या ICMRच्या वेगवेगळ्या भागातील, देशाच्या वेगवेगळ्या भागातील सगळे संशोधक जे आहे या गावाला भेटी देऊन गेले आहेत. शास्त्रज्ञ जे आहेत बाविस्कर, त्यांनी देखील स्वतः या ठिकाणी संशोधन केलं. त्यांनी सांगितलं की रक्तामध्ये मोठ्या प्रमाणावर सेलेनियम वाढलेला आहे आणि सेलेनियम वाढता बरोबर झिंकचं प्रमाण देखील शरीरातलं कमी झालंय, त्यामुळे केस गळतीचा हा प्रादुर्भाव होतोय. मात्र अधिकृत स्वरूपामध्ये शासनानं अद्याप केस गळतीचं कारण जाहीर केलं नाही. शिवाय महत्वाची बाब म्हणजे स्थानिक जे आहे सध्या संभ्रमावस्थेत आहे. नवीन ठिकाणी जे रुग्ण आढळत असल्यामुळे नेमकं कारण काय, कुठं वाढायचं, शॅम्पूमुळे होतंय किंवा गहू खाल्ल्यामुळे त्या गव्हातून सेलेनियम आलेला आहे, मात्र अधिकृतरित्या काही जाहीर होत नसल्याने मोठी संभ्रमावस्था निर्माण झालेली आहे.
जी ठीक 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 धन्यवाद प्रफुल्ल तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.
प्रज्ञा.